नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा इथे ना ओव्हरटेकमध्ये ना तुमचं जजमेंट फेल झालं. फेल झालं म्हणजे तुम्ही घाईमध्ये ओव्हरटेक केली आणि तुम्हाला तिथे गाडी चालवण्याचं प्रशिक्षण इथे कमी पडलं. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. रिक्षा लेफ्टला असल्यामुळं मला वाटतं ती बस राईटनं चालले. खाली लाईन दिली, कटपट्ट्या दिल्यात, म्हणजे तिथे ओव्हरटेक करू शकता. पण कारवाल्याने अतिउत्साहामध्ये ओव्हरटेकिंगचं तुम्हाला जर जजमेंट नसेल ना, तर असे ओव्हरटेक करायचंच नाही. तेही लेफ्ट साईडने ओव्हरटेक केलं. विचार करा, लेफ्टनी ओव्हरटेक करून ना त्याला असं वाटलं की आपण गाडी आपली पास झाली. तो त्या रिक्षाच्या भीतीमुळे ना त्यांनी गाडी राईटला घेतली, पण त्याला त्या बसचा अंदाजच आला नाही. इथे तुम्हाला नंतर इथे ते सुद्धा तुम्हाला दिसेल की ह्या चुकीना, अशा चुकीना तुम्हाला प्रत्येक कारवाला बहुतेक करतात. ओव्हरटेकिंगचा अनुभव कमी असतो. गडबडला तो आणि पटकनी तो राईटला आला. त्या रिक्षामुळे त्याला वाटलं की आपली गाडी लागणार आहे. थोडी राईटला घेतली, बसवाल्याच्या समोर आली. नशीब तात्काळ त्याने ब्रेक घेतला. असे मूर्ख लोक तुमच्या एका मूर्खपणा, निष्काळजीपणामुळे असं तुमचं एका दिवस हे जीवावर बेतू शकतं. इथे सुद्धा तुम्हाला गाडी चालवण्याचं प्रशिक्षण कमी पडलं. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.